नमस्कार, Awaj News Network आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. रणसंग्राम भिवंडी लोकसभेचा या कार्यक्रमाच्या संदर्भात ही चर्चा आहे.
नुसार किंवा निवडणूक आयोगाच्या नियमानुसार आपल्याला साधारणतः फेब्रुवारीच्या एंडपर्यंत आचारसंहिता लागणार अशा पद्धतीचं चित्र आपल्या देशामध्ये दिसतंय.
सत्ताधारी पक्ष जो आहे त्यालाही माहीत आहे की आता आपल्याला निवडणुका घ्यायच्यात आणि या निवडणुका जिंकण्यासाठी त्यांनी रामाचा मुद्दा पुढे घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याला नक्कीच म्हणता येईल की ह्या या फेब्रुवारीच्या एंडला शंभर टक्के आचारसंहिता लागेल.
आता भिवंडी लोकसभेचा एकंदरीत विचार केला तर महायुती विरुद्ध आघाडी अशा पद्धतीने आतापर्यंत निवडणुका झालेल्या आहेत. म्हणजे माग-, मागची निवडणूक अशीच झाली. आताची निवडणूक मात्र महायुती विरुद्ध महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडी अशा पद्धतीने होणार आहे.
तर केंद्रात आणि राज्यात शिवसेना भाजप युतीची सत्ता आहे आणि आता लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत.
हम्म.
त्यामध्ये जर विचार केला तर पहिलं प्राधान्य आम्ही आम्हाला शिवसेनेला ही लोकसभा मिळावी यासाठी निश्चितच प्रयत्न करणार.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी आमच्याकडे उमेदवार आहेत, आपले प्रकाश पाटील साहेब आहेत, आमचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे साहेब किंवा अन्य.
हम्म. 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 आपण फक्त काँग्रेसचा मुस्लिम वोटर फक्त म्हणून त्याच्याचकडे बघितलं जातं का, की त्याच्याने या सगळ्या निवडणुकांमध्ये आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे का काँग्रेस?
नाही नाही तुम्ही तुम्ही
आपण आज जगामध्ये नंबर तीनला अर्थव्यवस्था आणण्याचं काम केलं, हे ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याचा कधी विचार करणार आहोत का नाही, हाही कधीतरी
शंभर टक्के
नाही, मगाशी काय
प्रश्न.
ह्या आघाडी धर्मामध्ये आमचा पक्ष भिवंडी ग्रामीण असेल, शापूर ताल शापूर असेल किंवा भिवंडी असेल, कल्याण ग्रामीण असेल, ह्या ठिकाणी आमचा पक्ष हा एक नंबरला आजपर्यंत आहे इंडिया आघाडीतला.
हम्म.
त्याच्यामुळं आमचा अधिकार आणि आम्ही ती उमेदवारी मागतोय, आजही आम्ही ती उमेदवारी मागतोय. आणि आमच्या उमेदवारीसाठी पूर्ण आमच्या लोकसभेतून आमचे संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे यांचं नावही आमच्या पक्षातर्फे फायनल केलेलं आहे.
हम्म.
फक्त आता आघाडीमध्ये ती जागा वरिष्ठ पातळीवर कोणाकडे येते त्यावर अवलंबून आहे.
न्यूज
रोजगार किती दिला,
हम करे सो
चॅनलवर सरकार बंदी आणतंय
महागा महागाई
कायदा असा प्रकार चालू आहे.
काहीतरी न्यूज चॅनल बघा,
महागाईचा दर घटवला का ते सांगा.
हम करे सो कायदा.
आपण सांगता चॅनलवर बंदी आणली, पण चॅनलचं कुठं काय चुकलं हे कुठं आपण सांगत नाही.
मला
चॅनलचं चुकलं, जे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात
चॅनल जर चुकीचं नसेल, नाही नाही
मला
जो चॅनल बोलतो ना त्याला
नाही नाही असं नाहीये.
मला
तर
बंदीच केली जाते.
कळत नाही
त्यावेळेस
नऊ वर्ष
एका एकाने
नाही,
झाली होती
त्याच्यावर
सुरेश तावरेंनी मागणी केली
त्यावेळी
खिचडी होते, एका एकाने
असेल,
तत्कालीन
बोला, एका एकाने बोला, एका
रवीजी
नेमका
सुरेश तावरेंनी मागणी केली,
एकाने बोला, एका एकाने बोला, एका एकाने बोला.
रा
ऐका, सुरेश तावरे साहेबांनी मागणी केली, गोटीराम पवार साहेबांनी मागणी केली, स्थानिक ग्रामपंचायतनी केली, संजयभाई सुरलकेंनी केली, मान्य आहे ना, पण
हा. हा.
करतोय ही गटार मिटार रस्ते हेमतेम हे का आमदार खासदाराचं हे काम नाही आहे.
मंजुरी कुणी?
हम्म.
हे कायदेमंडळात बसतात, प्लॅनिंगमध्ये बसतात.
हम्म.
हे केंद्राचं असेल तर केंद्राचे प्लॅनिंग की इथल्या जनसामान्यांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे.
हे बघा, जागा मिळाली तर युती धर्म आहे.
हा.
जर शिवसेनेला जागा मिळाली, भाजप युतीमध्ये असेल तर शंभर टक्के ते काम करतीलच ना. आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, करतील ते शंभर टक्के.
तुमची अडचण निर्माण झाली त्या ठिकाणी.
मला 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 एक वाक्य एक वाक्य इथं असं बोलायचं आहे.
तुम्ही इथं
याचा अर्थ असा होतो कदाचित प्रकाश वेखंडेच्या बोलण्याचा अर्थ असा आहे की बाल्यामामा म्हात्रे असतील किंवा पांडुरंग बरोबर, म्हणजे यांच्या निष्ठा अजूनही एकनाथ शिंदे साहेबांकडे आहेत.
हा.
फक्त उमेदवारीसाठी ते आमच्याकडे पाठवले का असं काय का?
अजिबात नाहीये, अजिबात नाही.
तसं नाही, रस्ता आहे तर त्यांनी केले, आज किती बदनामी केली, इतक्या लोकांना त्रास झालाय त्या रस्त्याचा, अजून तो काम पूर्ण करत नाहीये, अजून काम पूर्ण करत.
ते तुमच्या
शहापूर तालुक्यातल्या रस्त्यांचे जर सगळ्यात जास्त वाटोळं जर कोणी केलं असेल तर निलेश सांबरेच्या त्या जिजाऊ कन्स्ट्रक्शन ही वस्तुस्थिती आहे.
निलेश सांबरे, हे तुम्ही मान्य करायला आहेत का नाही?
चांदा रस्ता झालाय.
जिजाऊ कन्स्ट्रक्शन.
परंतु पुत्रप्रेमापोटी ही भिवंडी लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीला सोडली आणि जिथं भारतीय जनता पार्टीची ताकद होती त्या कल्याण डोंबिवलीची आपल्या पुत्र पुत्रप्रेमासाठी ती जागा शिवसेनेकडे घेतली.
पण मग ती चूक आता दुरुस्त करू शकतात का?
त्या प्रकाश पाटील साहेबांवर खरं तर तो अन्याय झालेला आहे.